नामदेव काळे राहणार कामणे तालुका करमाळा जिल्हा सोलापूर ही दीपज्योती जीवामृत फिल्टर घेतल्यापासून माझ्या उत्पन्नामध्ये बराचसा फरक जाणवला त्यामध्ये सेंद्रिय घटक शेतकरी कमी प्रमाणात वापरतो आहे त्यामुळे कर्बाचं प्रमाण जीवाणूची संख्या घटत चालली अपेक्षित रासायनिक खतं वापरूनसुद्धा रिझल्ट मिळत नाही ज्यावेळेस आपण जीवामृत देतो त्यामधून वेगवेगळ्या प्रकारचे सर्व बॅक्टेरिया शेतामध्ये मुबलक प्रमाणात वाढतात त्यामुळं दिलेल्या रासायनिक खताचे रिझल्ट सुंदर मिळायला लागले उत्पन्नामध्ये वाढ झाली फळांना चमक चकाकी क्वालिटी हे मेंटेन झालं ह्यापासून आम्ही समाधानी हा दीपज्योती जीवामृत जो फिल्टर सर्वच बाजूनी खूपच चांगला वाटला ह्याचं फिल्टरेशन एवढं सुंदर आहे की जे आपण स्क्रीन फिल्टरमधनं फिल्टर, फिल्टर होऊन येतं त्या तोडीस तोड तेवढं ह्यातनं फिल्टर होऊन येतंय हे डबल फिल्टर सिस्टम दिल्यामुळं इतकं सुंदर म्हणजे गाळून येत आहे की कसल्याच प्रकारची घाण येत नाही यामध्ये प्युअर पिवळं पाणी फिल्टर समजा खूपच सुंदर आहे ह्यामध्ये सिस्टम खूप आवडली जर आपल्याला शिफ्टिंग करायचं म्हटलं तर फोर व्हील दिलेले आहेत त्यामुळं एका जागेवरून दुसऱ्या जागेवर शिफ्ट करताना कसलाच त्रास होत नाही